नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि पार्थच्या घरचे एका देवळात आलेले असतात आशीर्वाद घेण्यासाठी. तेव्हा आता नंदिनीचे मामा जोगतीनबाईंना म्हणतात की आमच्या मुलांना आशीर्वाद हवेत तुमचे. तेव्हा ती जोगतीनबाई म्हणते की माझ्या आशीर्वादाची काय गरज आहे, तुम्हाला देवी आई देईल की आशीर्वाद, तिचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहणार. तेव्हा गुरुजी पुढे होऊन कुंकू लावत असतात नंदिनीला. त्याच वेळेला नंदिनीचा रुमाल खाली पडतो. आता पार्थचं लक्ष गेल्यावर तो खाली वाकून तो रुमाल उचलत असतो, पण त्याच वेळेला समोर उभा असलेल्या जीवाला अचानकपणे गुरुजी येतात आणि कुंकू लावतात आणि हातामध्ये विड्याचं पान सुपारीसुद्धा देऊन म्हणतात की आता तुमचं लग्न पक्कं. असं बघितल्याबरोबर नंदिनीला मोठा धक्का बसतो, कारण नंदिनीच्या बाजूला जीवा उभा असतो आणि जीवाला पाहून ती आता पार्थकडे बघायला लागते. पार्थलाही मोठा धक्का बसलेला आहे प्रेक्षकांनो. तर आता असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आपण सुरुवातीला तर प्रोमोमध्ये पाहिलं होतं की नंदिनीसाठी जीवा हाच पार्टनर दाखवलेला आहे आणि आता तसंच काहीसं होतंय. तेव्हा खूप रंजक वळण येणार आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.